Good morning. Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज अतिशय सुंदर व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे, डायरेक्टली फ्रॉम दिल्ली. तुमची आठवण आली म्हणून म्हटलं की आता या व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळं परफेक्ट गोष्ट सांगावी की Cruelty या ग्राउंडवर ज्यावेळेस तुम्ही घटस्फोट घेत असता त्यावेळेस त्यात कोणत्या कोणत्या गोष्टी सिद्ध करणं महत्त्वाचं आहे किंवा त्यामध्ये मान्य न्यायालय नक्की काय काय म्हणतं, याच्याबद्दल आपण आज छोटासा व्हिडिओ घेऊया. आणि हा व्हिडिओ असा स्पेशल असेल की तुम्हाला आज मी केस लॉ पण सांगेन आणि या केस लॉ सांगितल्यामुळे तुम्हाला काय होईल की डायरेक्टली तुम्ही तुमच्या केसमध्ये त्या केस लॉ वापरू शकाल आणि त्या केस लॉ वापरून तुम्ही लवकरच तुमची केस जिंकू शकाल अशी अपेक्षा करून मी काही लिस्टिंग काढलेली आहे केसेसची, ज्या बऱ्यापैकी केसेसला तुम्हाला लागू होतील, तर त्या मी सांगतो आणि तुम्हाला त्याचं महत्त्व पण सांगतो. तुम्ही पेपर मात्र तुमच्याबरोबर ठेवा, मग त्या गोष्टी तुम्ही किंवा त्या केसेस तुम्ही लिहून घ्याल. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आठवण करून देतो की आपल्या चॅनलला असे अनेक व्हिडिओ येतात की त्यामुळे तुमच्या कोर्टातली केस सोपी बनते किंवा आणखीन बरेचसे काही फायदे होतात. त्यामुळं काय करायला पाहिजे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ को शेअर करना चाहिए. तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. कोणी नवीन बघत असेल किंवा जुनं बघत असेल आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. उद्या परत सबस्क्राईबला पैसे आणतील, काय होईल सांगता येत नाही. त्यापेक्षा आत्ताच करा आणि कायमच आपला चॅनल मोफत पहा. शेअर करायला विसरू नका. तर Cruelty या ग्राउंडवर ज्या ज्या वेळेस आपण घटस्फोट घेत असतो त्यावेळेस अनेक वेळा तुमच्या मनात अनेक प्रश्न असतात की मला घटस्फोट मिळेल नाही मिळेल, काही प्रॉब्लेम येईल, ह्या ग्राउंडला माझ्याकडे पुरावा आहे किंवा नाही, ही Cruelty आहे का, ही Cruelty नाही का. तर अशा अनेक विषयांवर तुमचे प्रश्न असतात. पुरावाच आहे, पुरावाच नाही. कधीही अशा गोष्टीला घाबरायचं नाही की पुरावा नाही आहे. तुम्ही कधी डोमेस्टिक व्हायलन्सची केस जर फेस केली असेल तर त्यातल्या किती गोष्टींकडे पत्नीकडे पुरावा असतो, परंतु केस करतात ना, वाघीण असते ना ती. बघा ना, तुमच्या घरात पण ती एकटीच आलेली असती, पण आता वेगळं होताना तरी किमान तुम्हाला वाघ होण्याची जास्त गरज आहे. मर्द को दर्द नहीं होता हे खोटं आहे. मर्द को बहुत दर्द होता है और मर्द पे बहुत Cruelty भी होती है. तो इस Cruelty के कारण हम Divorce लेते हैं. तर तसं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ह्या क्रुएल्टीला आपल्याला माननीय न्यायालयात जिंकण्यासाठी मी आज तुम्हाला हे केस लॉ घेऊन आलो आहे आणि त्यातील उदाहरणं पण घेऊन आलो आहे. पहिला आपण घेऊया जयदीप मुजुमदार वर्सेस भारती मुजुमदार, 2021ची केस आहे. भारती मुजुमदार वर्सेस जयदीप मुजुमदार एवढं टाकलं, 2021 टाकलं तरी तुम्हाला ती केस लॉ मिळून जाईल. इथून पुढे लक्षात ठेवा, असं बोललं की तुम्ही गुगलला सर्च करा.
तर ह्या केसमध्ये काय झालेलं आहे की क्रुएल्टी नक्की काय असते, तर हेच कोर्टाने सांगितलं की क्रुएल्टी अशी कुठली डेफिनेशन आपल्याला लिहिता येणार नाही. प्रत्येकाच्या इमेजनुसार, प्रत्येकाच्या राहणीमानानुसार, प्रत्येकाच्या विचारानुसार, प्रत्येकाच्या आचारानुसार, विचार, आचार, शिक्षण वगैरे वगैरे वगैरे, इज्जत, ऐपत, प्रत्येकावर क्रुएल्टीची व्याख्या वेगळी असेल. एखाद्या गरिबाला गरीब म्हणून हिनवणं, त्याला त्रास देणं, त्याचा तुलना करणं, एखाद्या श्रीमंताला आणखीन काही वेगळं क्रुएल्टीची व्याख्या असेल. तर अशा वेगवेगळ्या क्रुएल्टीच्या व्याख्या असतात. त्यामुळं एक कुठं क्रुएल्टी बसवता येणार नाही. एक नक्की की तुमची सहन करायची सीमा संपणे म्हणजे तुमच्यावर पुढचा माणूस क्रुएल्टी करतोय, हे या केस लॉमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमची सहन करण्याची पात्रता काय आहे ते तुम्ही विचार करा आणि इथून पुढं मी सहन करू शकत नाही म्हटलं की तुमची पत्नी तुमच्यावर क्रुएल्टी करते असे म्हणून तुम्हाला Divorce घेता येईल या केस लॉनुसार. पुढचा केस लॉ आपण घेऊया, चांगला आहे एक, मांगेकराशी वर्सेस एम युवराज, 2020ची केस आहे की अनवॉरंटेड केसेस ज्या असतात, डावरी डिमांडच्या केसेस असतात, या अशा केसेस करणं हे देखील मेंटल क्रुएल्टी आहे आणि त्यामुळे तुम्हाला घटस्फोट मिळू शकतो, खोटी 498 इत्यादी इत्यादी. स्पेलिंग घ्या, MANGAYAKARASI versus M Yuvraj. पुढं सुमन सिंग वर्सेस संजय सिंग, ही पण केस अतिशय सुंदर आहे. दोन्ही पार्टीजला तुम्हाला हे चांगलं आहे की एखादा इन्सिडन्स म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे की एखादा इन्सिडन्स 8-10 वर्षापूर्वी घडला आहे तर तो तुम्हाला मेंटल क्रुएल्टी म्हणून धरता येणार नाही. मेंटल क्रुएल्टी ही नियमित असली पाहिजे. म्हणजे काय, तुम्ही असं नाही म्हणायचं 3 वर्षापूर्वी असं केलं तर हे लक्षात ठेवा, केस करताना नियमित शब्द वापरणं, ड्राफ्टिंग हे स्किल आहे आणि ड्राफ्टिंग चुकलं तर 5 वर्षानंतर, 6 वर्षानंतर सुद्धा तुमची केस चुकू शकते, म्हणजेच काय तर हरू शकते. म्हणजे राहिलेली केस गेल्यावर कळणार की आपलं ड्राफ्टिंग चुकलं होतं. तर मेंटल क्रुएल्टी ही नियमित असली पाहिजे आणि ती नियमित असल्याचं तुम्हाला ड्राफ्टमध्ये पहिल्यांदा मान्य न्यायालयाला सिद्ध करून सांगता आलं पाहिजे. नाहीतर असं झालं होतं पूर्वी आणि तसं झालं होतं पूर्वी आणि आता माहेरी गेली म्हणून क्रुएल्टी, माहेरी गेली म्हणून क्रुएल्टी होत नाही. ते वारंवार कसं जाणं, वेगवेगळे रिझन्स आहेत त्या क्रुएल्टीमध्ये बसणं. याचाच अर्थ नियमित क्रुएल्टी असणं गरजेचं आहे. कुठली केस म्हटलं? सुमन सिंग वर्सेस संजय सिंग, 2017ची केस आहे. पुढे राज तलरेजा वर्सेस कविता तलरेजा, ही अतिशय महत्त्वाची केस आहे. याच्यावर मी कधीतरी एक शॉर्ट पण टाकला होता, मला आठवतंय की filing false cases against husband and his relatives, म्हणजे Husband आणि त्याच्या रिलेटिव्हजवर खोट्या केसेस करणे हा सुद्धा एक फार मोठा मेंटल ट्रॉमा, मेंटल क्रुएल्टी आहे आणि हे तुमच्या घटस्फोट मिळण्यासाठीचं अतिशय योग्य आणि सबळ कारण आहे. पुढे विद्या विश्वनाथन वर्सेस कार्तिक बालकृष्णन. फ्लाईटचं थोडंसं ऐकू येईल, थोडंसं दुर्लक्ष करा, पण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हा अतिशय महत्त्वाचा तुम्हाला आत्ता केस लॉ मी देत आहे. तर तो केस लॉ आहे विद्या विश्वनाथन वर्सेस कार्तिक बालकृष्णन. ही 2014ची केस आहे. जर तुम्हाला तुमच्या पतीकडून किंवा पत्नीकडून सेक्शुअल संबंधाला नाकारलं जात असेल, शारीरिक संबंधाला तुम्हाला नाकारलं जात असेल, तर तुम्हाला 100% या कारणास्तव घटस्फोट मिळू शकतो. तुम्हाला त्या नात्यात राहण्याची कोणीही बंदी किंवा हे करू शकत नाही. तुमच्या जर एखाद्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या एखाद्या आवडीमध्ये, तुमच्या एखाद्या साधनेमध्ये ती बाधा घालत असेल, गोंधळ घालून तुमचं बदनामी करत असेल, गोंधळ घालून तुम्हाला त्रास देत असेल, तरी देखील ती मेंटल क्रुएल्टी म्हटलं जातं. असा पण एक केस लॉ सुंदर होता, U. Sri versus U. Srinivas, 2013ची केस आहे. म्हणजे तुमच्या आवडीनिवडी, हॅबिट, छंद, प्रेम, एखादी साधना या देखील गोष्टी जपणं हा देखील तुमचा अधिकार आहे, पती पत्नी दोघाचा पण. दोघांनाही लक्षात ठेवा, या सगळ्या केस लॉ या दोघांनाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे एकालाच बनवली, दुसऱ्यालाच बनवली अशा काही कमेंट्स करू नका. मी आजकाल त्या कमेंट्सला उत्तर देणं बंद केलं आहे. ज्याला फायदा घ्यायचा आहे त्याने घ्यावा, ज्याला नाही घ्यायचा त्याने लाईक तरी करून जावं. <laughs> तुम्हाला आवडेल ते करावं, नाही आवडेल तरी चलो. के श्रीनिवासराव वर्सेस दीपा या केसमध्ये पण एक चांगला जजमेंट आला की तुम्हाला जर तुमच्या पत्नीबरोबर राहण्याचा धोका वाटत असेल, मग ते कुठल्याही रिझनमुळे असेल, तुम्हाला लाईफच हार्मफुल वाटत असेल, तरी देखील ते तुमच्यावर मेंटल क्रुएल्टी असते अशा वातावरणात राहण्याची, आणि या कारणास्तव देखील आपण घटस्फोट घेऊ शकता. हे वेगवेगळी रिझन्स आहेत क्रुएल्टीमध्ये की त्यामध्ये तुम्ही successfully you can demand for a divorce. Vishwanath Agarwal versus Sarla Agarwal, पुन्हा एकदा खोट्या केसेसच्या सारख्या सारख्या धमक्या देणं किंवा खोट्या केस करणं हे सुद्धा मेंटल क्रुएल्टी आहे. मग त्या कारणास्तव सुद्धा तुम्ही Divorce मागू शकता. पुढची एक केस आहे पंकज महाजन वर्सेस डिम्पल उर्फ काजल. या केसमध्ये सुद्धा पतीने असं सांगितलं की पत्नी सारखी सारखी सुसाईडच्या धमक्या देते आणि त्याचे पुरावे पण त्यांनी कोर्टात सादर केले, काही रेकॉर्ड वगैरे वगैरे वगैरे. मी नेहमी आजकाल सांगतो, रेकॉर्डिंग करण्यापेक्षा व्हिडिओ रेकॉर्डिंग अतिशय चांगलं कोर्टात चालतं. रेकॉर्डिंगमध्ये थोड्याशा काही वेळ लागतो, विलंब लागतो न्यायाला. आधीच आपल्या कोर्टात फार लवकर न्याय मिळतो. त्यामुळे माझं असं म्हणणं असतं की साध्या रेकॉर्डिंगपेक्षा व्हिडिओ रेकॉर्डिंगवर जास्त भर द्या. तर या केसमध्ये ते जर आपण एखाद्याला काय म्हणतो आपण त्याला, आत्महत्या, सुसाईड याची जर धमकी देत असले सारखं सारखं, तर ही पण Cruelty म्हटलेली आहे पंकज महाजन वर्सेस डिम्पल उर्फ काजल केसमध्ये. ओके, सुमन कापूर वर्सेस सुधीर कापूर या केसमध्ये म्हटलेलं आहे फिजिकल Cruelty, मेंटल Cruelty, वेगवेगळ्या Cruelty, intentional Cruelty, unintentional Cruelty म्हणजे मुद्दाम केलेली Cruelty, चुकून केलेली Cruelty, या सगळ्या Cruelty कशाही असल्या तरी मग ते चुकून झालं आणि मी माफी मागते असं म्हणून चालणार नाही. त्या पतीला किंवा त्या पत्नीला Divorce घ्यायचा तेवढाच अधिकार राहील की त्याच्यावर खऱ्या खऱ्यात Cruelty झालेली आहे. त्यामुळं Cruelty ही करत असताना आता तुम्ही घाबरू नका की Cruelty माझी सिद्ध होईल का, की माझ्या क्रुएल्टीवर काय होईल का, असा जर विचार करत राहिला तर न्याय मिळणं विसरून जावा. तर त्यामुळं मित्रांनो, Cruelty ही अशी गोष्ट नाही आहे की ये लो मोबाईल, ये देखो व्हिडिओ और ये देखो ये करो, असं नसतं बऱ्याच वेळा Cruelty. तर Cruelty ही बऱ्याच वेळा दाखवता येत नाही, <coughs> म्हणूनच ती मानसिक Cruelty असते. मनाला लागलेली जखम दाखवता येत नाही, दिल के जखम कैसे दिखाओ तुझे, तसं कोर्टाला नाही म्हणायचं. पण एक विषय आहे की त्यामुळं <laughs> एक Cruelty ही जरी दाखवता येत नसली तरी ती Cruelty असते. ती तुम्हाला वेगवेगळ्या वेळी क्रॉसमध्ये, आर्ग्युमेंटमध्ये यावेळी सुद्धा सिद्ध करण्याची चांगली संधी मिळत राहते. आपण ती संधी दौडायची नसती, संधी घालवायची नसती, हे महत्त्वाचं असते. तर आता last but not the least, Beena versus Sheena Bano या केसमध्ये जर एखादं मॅरेज पुढं चालवायला इनकम्पॅटेबिलिटी असेल किंवा फसवणूक असेल किंवा आणखीन काही असेल तर त्यामध्ये म्युच्युअली Divorce मागितला आणि तरी तो दिला नाही, ही देखील मेंटल Cruelty म्हटलेली आहे. त्यामुळं आता आपल्याला कळलं असेल की मेंटल Cruelty म्हणजे अख्खं जग आहे, त्याला सीमा नाही, आकाश आहे त्याला सीमा नाही. तुमच्यावर झालेली मेंटल Cruelty ही तुमच्यासाठी मेंटल Cruelty असली तरी माझ्यासाठी नसेल. माझ्यासाठी झालेली मेंटल Cruelty ही तुमच्यासाठी मेंटल Cruelty नसेल. जोक असेल, मज्जा असेल, माफी असेल, तुम्ही त्याला माफी करू शकाल, मी नाही. मी त्याला माफी करू शकत असाल, तुम्ही नाही. त्यामुळे मेंटल Cruelty ही कुठलीच अशी गोष्ट नाही की ही स्पेसिफिक अशीच असली पाहिजे. त्यामुळे तुमच्यावर होणारी स्पेसिफिक जी काय असेल, तुमच्यावर होणारी जी काय मेंटल Cruelty असेल, ही तुम्ही कशी मांडताय आणि कोर्टात त्या गोष्टीला सिद्धता कशी आणताय याच्यावर तुमची केस अवलंबून असते. त्यामुळे हे बरेचसे तुम्हाला केस लॉ सांगितले, हे केस लॉ तुम्ही काढून ठेवा, प्रिंट काढून ठेवा, त्यातला अभ्यास करा. केस दाखल करतानाच बऱ्याच गोष्टींचा विचार करायचा असतो मित्रांनो. केस दाखल करतानाच या गोष्टींचा विचार केलेलं उत्तम आहे की आपल्याला जर न्याय पाहिजे, यश पाहिजे, तर आपल्याला काय करावं लागतं. आधीच आपल्या कोर्टामध्ये यश मिळवायचं कठीण असतं, पुरुषांना आणखीन कठीण असतं. बघा, कायदे हे जुन्या स्तंभावर, जुन्या गोष्टींवर, प्रिन्सिपल्सवर लेट डाऊन झालेले आहेत. समजा तुमच्या पत्नीने तुम्हाला 1 लाख रुपये मागितले, काही गुन्हा नाही. तुम्ही 1000 मागितले, 50,000 मागितले तर ते फार मोठा गुन्हा होऊन जातो, जेलमध्ये जायची पाळी येते. म्हणजे कायदा उलटा आहे. त्यामुळे आपण उलट्या कायद्याच्या असणाऱ्या राज्यात काम करत असताना, जिंकण्याचा प्रयत्न करीत असताना केस बनवताना जी काळजी घ्याल ती महत्त्वाची असते. नाही तर इतकी फालतू केस बनलेली असते की लग्न झालं, 2 महिने बरं नांदवलं, हे केलं, त्रास द्यायला लागली, त्रास द्यायला लागला, हाकललं. 100% हारायच्या लायकीच्या. कधी झालं, केव्हा झालं, इन्सिडन्स काय झाले, हा इन्सिडन्स कधी झाला, तो इन्सिडन्स कशी झाला, नियमित माझ्यावर क्रूरता कशाने झाली, या गोष्टी त्यामध्ये असणं गरजेचं आहे. 20 सालचं लग्न, 21मध्ये काय झालं, 22मध्ये काय झालं, 23मध्ये काय झालं, मिड 24मध्ये काय झालं, 24च्या स्टार्टला काय झालं, दीपावलीला काय झालं, सणासुदीला काय होत होतं, बड्डेजला काय होतं, तारखेसहित पाहिजे. आठवत नसेल तर हारणार मग तुम्ही, हारा मग. असलं काय सांगू नका, कसं आठवणार आणि कसं लिहिणार, तुमची तुम्ही मरा. परफेक्ट पाहिजे. केसमध्ये मांडणी महत्त्वाची असते. तुमच्या मंदबुद्धीच्या बुद्ध्यांकावर केस जिंकता येणार नाही. पण मी मुद्दामून परखड बोलतो की मला असं वाटतं की 4-5 वर्षांनी तुम्हाला केस हारली हे त्याच्यासारखं वाईट दुःख नाही. त्यामुळे केस बनवताना थोडा आणखीन कालावधी जाऊ द्या, पण केस एकदम परफेक्ट बनवा, डॅश बनवा, मुकद्दर का सिकंदर बनवा, काय बनवायचे ते बनवा, पण बेस्ट बनवा, जिंकण्यासाठी बना, जिंका. ओके, घाबरायचं बाकी काही कारण नाही. Marathi Kayda आपल्या सगळ्यांच्या सोबत नक्कीच आहे. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओवरती मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.